नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात ज्येष्ठ नागरिक संघ निबंध स्पर्धेच्या बक्षीस समारंभाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. वडगाव मावळची सुप्रसिद्ध भिल्लारे बंधू यांची वेगळ्या चवीची श्री समर्थ भेळ आणि मिसळ. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचे वैशिष्ट्य मटकी मिसळ, निखारा मिसळ सोबत ताक किंवा सोलकडी, स्पेशल मिसळ, ओली व सुकी भेळ, स्पेशल पुलाव व पावभाजी. वेगळ्या ढंगाची, वेगळ्या चवीची, पंधरा वर्षापासून खवय्यांची एकच पसंती, श्री समर्थ भेळ. जुना मुंबई पुणे हायवे, वडगाव मावळ. प्रोप्रायटर संतोष भिल्लारे. श्री समर्थ भेळ. साहित्य उत्कर्ष मंडळ मावळ तालुका यांच्या वतीने आयोजित ज्येष्ठ नागरिक संघ निबंध स्पर्धेचा बक्षीस समारंभ नुकताच विरुंगळा केंद्रात पार पडला. साहित्य उत्कर्ष मंडळ मावळ तालुक्याच्या वतीने लोणावळा येथील ज्येष्ठ नागरिक संघातील सभासदांकरिता निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेचा बक्षीस समारंभ लोणावळा येथील ज्येष्ठ नागरिक विरुंगळा केंद्रात संपन्न झाला. अध्यक्षस्थानी साहित्य उत्कर्ष मंडळाचे मावळ तालुका अध्यक्ष प्राध्यापक जयंत जोरवेकर उपस्थित होते, तर विशेष अतिथी म्हणून बुलंद मावळचे सहसंपादक माजी नगरसेवक निखिल कविशर उपस्थित होते. आज कृष्णाची आवश्यकता आहे, वानप्रस्थाश्रम काळाची गरज, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव व महाराष्ट्राचे वाल्मिकी ग दिमा या विषयांवर निबंध स्पर्धा घेण्यात आली होती. ज्येष्ठ नागरिकांनी यात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राध्यापक जोरवेकर म्हणाले, लेखन करणे एक साधना आहे, आपण साधक असायला हवे. कथेतला वेगळा, कादंबरीतला वेगळा, कवितेतला वेगळा, यासाठी उत्कर्ष हा शब्द आहे. साहित्य प्रभावी असलं की उत्कर्ष होतो. आपल्या शब्दातून आकाश समजलं पाहिजे आणि हा वारसा पुढे पिढीने संक्रमित करावा. तर कवीश्वर यांनी वाचन संस्कृती वाढावी असं आवाहन केलं. साहित्यविषयक कार्यक्रम सतत लोणावळ्यात व्हायला हवेत असे ते म्हणाले. लोणावळ्याला सांस्कृतिक परंपरा मोठी आहे, यात साहित्य परंपरेची जोड मिळावी असे ते म्हणाले. यावेळी ज्येष्ठ नागरिक व लोणावळकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. निकाल पुढील प्रमाणे: प्रथम क्रमांक शैलजा खिरे, द्वितीय क्रमांक ज्योती रांगणे, तृतीय क्रमांक विभागून मंगला राणे व सुनीता गावडसे. उत्तेजनार्थ रश्मी सिरस्कर, विजय यादव. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे यांनी सर्वांचे स्वागत केले, तर साहित्य उत्कर्ष मंडळाचे कार्याध्यक्ष श्रीकृष्ण मुळे, ज्येष्ठ नागरिक संघाचे गोरख चौधरी व सहकारी यांनी संयोजन केले. आभार सहसचिव भास्कर पुंडले यांनी मानले. सूत्रसंचालन प्रशांत पुराणिक यांनी केले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.